खालील वाक्याचे कर्तरी प्रयोगात रूपांतर करा. पारध्याने हरणास पकडले. आधी आता या वाक्याचा प्रयोग कोणता आहे हे आपल्याला ओळखणं जरुरी आहे. बघा, इथे कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे म्हणजे कर्तरी प्रयोग होणार नाही. कर्माला प्रत्यय लागलेला आहे म्हणजे कर्मणी प्रयोग होणार नाही, कारण कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीतच असतो आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमा विभक्तीत असते. ठीक आहे, म्हणजे इथे कर्तरी आणि कर्मणी नाही, हा भावे प्रयोग आहे. आता आपल्याला याचं रूपांतर कर्तरी प्रयोगात करायचं आहे. ठीक आहे, आता लक्षात घ्या, कर्तरी प्रयोगाचं सर्वात महत्त्वाचं लक्षण कर्ता प्रथमांत असतो, कर्त्याला कोणताही प्रत्यय लागलेला नसतो. ठीक आहे, मग पारध्याने हरिण पकडले, इथे कर्ता तृतीया विभक्तीत आहे, कर्म प्रथमा विभक्तीत आहे. कर्ता तृतीया विभक्तीत आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. कर्म प्रथमा विभक्तीत आहे, भावे प्रयोग होणार नाही. ठीक आहे, आणि म्हणून हा कर्मणी प्रयोग होणार, त्यामुळे हे आपलं उत्तर नाहीये. पारधी हरिण पकडतो, इथे पकडणारा पारधी कर्ता आहे आणि कर्ता प्रथमा विभक्तीत आहे, म्हणजे हाच कर्तरी प्रयोग आहे. कारण फक्त फक्त कर्तरी प्रयोगातच कर्ता प्रथमांत असतो, कर्मणी आणि भावेमध्ये कर्ता प्रथमा विभक्तीत कधीच नसतो. पारध्याकडून हरणास पकडणे झाले, इथे कर्त्याला कडून शब्दयोगी अव्यय लागलेला आहे, कर्माला स प्रत्यय आहे. ठीक आहे, म्हणून हा नवीन भावे प्रयोग होईल. ठीक आहे, पारध्याकडून हरणास पकडले गेले, इथे सुद्धा कर्त्याला कडून प्रत्यय आहे, कर्माला स प्रत्यय आहे, त्यामुळे इथे कर्तरी आणि कर्मणीचा विषय नाही, हा भावे प्रयोग आहे आणि नवीन भावे प्रयोग आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग आता आपलं उत्तर आहे पारधी हरिण पकडतो. कर्ता प्रथमांत आहे, कर्म सुद्धा प्रथमांत आहे. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमांतच असतो, कर्म असल्यास प्रथमा किंवा द्वितीया विभक्तीत असते. वाक्यरचना बहुधा वर्तमानकाळी असते, वर्तमानकाळीच असते असं मुळीच नाही. ठीक आहे, कर्तरी प्रयोगाचं वाक्य वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ तिन्ही काळामध्ये असू शकते, लक्षात घ्या. काळावरून प्रयोग ठरवायचा नसतो. ओके, आणि म्हणून आपलं उत्तर आहे, ठीक आहे, 2 नंबरचा पर्याय. ओके, पारधी हरिण पकडतो.